नमस्कार, मी विनायक कुंडलिक माने, सामाजिक कार्यकर्ता. मी गेल्या तीन दिवसापासून दौंड नगर परिषदेच्या कार्यालयाच्या गेटसमोर बेमुदत उपोषण आणि धरणे आंदोलन चालू केलेले आहे. या आंदोलनातील प्रमुख मागण्या आहेत, दौंड शहरातील भीमथडी शिक्षण संस्था या संस्थेने दौंड सिटी सर्वे नंबर बावीस झिरो चार अ मध्ये बेकायशीर बांधकाम केलेले आहे. तर हे बेकायशीर बांधकाम महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम बावन्न व त्रेपन्न त्रेपन्न प्रमाणे पाडण्या पाडण्याबाबत दौंड नगर परिषदेने नोटिसा बजावलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष त्याची काही कारवाई केलेली नाही. अशा प्रकारे वारंवार नगर परिषद या संस्थेला हे बांधकाम पाडण्याबाबत नोटिसा बजावत असताना तर ह्या नोटिसा अक्षरशः पायदळी तुडवल्या जात आहे. आत्ता देखील दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस, बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी यांना अशा स्वरूपाच्या सदर बांधकाम थांबवून ते तात्काळ अवैध बांधकाम काढून घेण्याबाबत नो नोटिसा बजावलेल्या आहेत. तरी देखील आजतागायत म्हणजे आत्ता देखील ते बांधकाम चालू आहे. ही ही कार्यप्रणाली पाहता नगरपालिकेची ही राजकीय हुजरेगिरी करणारी अशीच आहे. त्यामुळं मी या नगरपालिका प्रशासनाचा निषेध म्हणून उद्या दुपारी बारा वाजता पुतळा दहन, म्हणजे शेतातलं जे बुजगावणं असतं ते ज्याप्रमाणे काम करत नाही त्याप्रमाणे यांची कार्यप्रणाली चालू आहे. वास्तविक पाहता हे बुजगावणं देखील काम करतं, पाखरं हाकलायचं ती त्याचं जाळणं म्हणजे ॲक्च्युली त्याचाच अपमान आहे. इतकं बी यांची अशी नाही का मूग गिळून गप बसण्याची कार्यप्रणाली चालू आहे. त्याच्या विरोधात ते आंदोलन आहे. तर दुसरे विषय असा आहे, दौंड पंच चोवीस ऐंशीमध्ये ही आमच्या होलार समाजाची गेल्या सत्तर वर्षापासून वस्ती आहे. तर तर ते तिथं आमचं दौंड शहरामध्ये एक महापूर आला होता.
काहीतरी तीस ऑगस्ट दोन एकोणीसशे छप्पनमध्ये. तर आमचे घरं त्या पुरात वाहून गेल्यामुळं आमचं तिथं हे केलं त्यांनी, काय म्हणतात त्याला, स्थलांतर केलं. आणि शासनाने त्यावेळेसचे शंभर रुपये आणि पत्रे देऊन तिथं आम्हाला तिथं ते आमचं हे केलं, तिथं पुनर्वसन केलं. आणि शासनाने सांगितलं की तुम्ही सोसायट्या करून तिथं चांगले पक्के घरं बांधून राहा. दरम्यानच्या काळात त्याच्यापूर्वी सदरची जागा जी होती ती मिलिटरी पड अशी त्याची ही नोंद होती, तिथं मिलिटरीचं वास्तव्य होतं. कालांतराने ते अन्यत्र गेले, ते मिलिटरीचं स्थळ, मिलिटरी तळ म्हणतात त्याला, ते अन्यत्र गेलं, त्यामुळं ते सरकारकडे जागा गेली. आणि त्याच्यानंतर मग भीमथडी शिक्षण संस्थेने ते लीजवर मागितली, तर ती लीजवर त्यांना दिली. परंतु लीजवर असं असतं, जर आपत्कालीन परिस्थिती आली, काही सामाजिक असेल, जीवनावश्यक मूलभूत गरजाचे विषय असेल, तर ती लीज काढून घेतली जाते. त्यानुसार एकोणीसशे छप्पनमध्ये पूर आल्यानंतर आमच्यासह अनेक समुदायांचे तिथं पुनर्वसन केल्यानंतर ती जागा काढून घेतलेली आहे. त्याबाबतचे पुरावे मी सिटी सर्वेला दिलेले आहेत. ती काढून घेतली. मग त्यांनी काय केलं या भीमथडी संस्थेने, तिथं सगळ्यांचं पुनर्वसन असं झालं आणि असं सांगून ते परत लीजनी घेतली. त्या लीजची बी मुदत एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये संपलेली आहे, परंतु त्या प्रॉपर्टी कार्डवर अजूनही ते नाव तसंच आहे. तर ते कुठल्या अधिकारात आहे, कुठल्या आदेशाने नाव आहे, याबाबत मी त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे. ते नाव कमी करा, त्या जागेतून त्यांना निष्कासित करा आणि आमची जी सत्तर वर्षापासून आमच्या होलार समाजाची वस्ती आहे तिथं ते मालकी हक्काला आमचं नाव द्या, जेणेकरून आम्हाला तिथं गृहनिर्माण सोसायटी वगैरे स्थापन करता येईल. परंतु या संस्थेशी संबंधित एका राजकीय पुढाऱ्याचा त्यांच्यावर दबाव असल्यामुळं त्याच्याबाबत कारवाई केली जात नाही. आणि दुसऱ्या गोष्ट अशी की या संस्थेकडं सत्तेचाळीस लक्ष विकास शुल्क आणि मालमत्ता कराची थकबाकी आहे. तर त्या देखील देखील वारंवार नोटिसा बजावलेल्या आहेत. दरम्यानच्या काळात ही संस्था संचालक नगर रचना यांच्याकडं अपिलात गेली. त्या जी नोटीस बजावली ते पैसे भरा म्हणून सत्तेचाळीस लक्ष रुपये, ते त्यांच्याकडे अपील दाखल केलं. वास्तविक पाहता हे अपील त्याच वेळेस होऊ शकतं की ज्या संस्थेला यांनी पैसे भरा म्हणून नोटीस पाठवली त्या नोटीसमधली रक्कम सत्तेचाळीस लाख रुपये जेव्हा ती नगरपालिकेवर भरले जाते त्याची पावती घेऊनच असं अपील दाखल करता येतं. परंतु संचालक नगर रचना यांनी काय केलं, त्यांच्यावर बहुधा राजकीय दबाव असला पाहिजे, त्यांनी ते दाखल करून घेतलं बेकायदेशीर आणि नंतर एका जी आरचा आधार घेऊन त्यांनी ते शासनाकडे पाठवलेलं आहे. ॲक्च्युली त्याला काही कायदेशीर आधार नाही, नाही का. आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून तरी असं कुठल्या राज्यात असं घडलेलं नाही की एक संस्था येते, सत्ता प्रकार खाडाखोड करते, त्याच्या आधारे बांधकाम परवानगी घेते, बांधकाम परवानगी वेगळी असते, बांधकाम प्रत्यक्षात दुसरंच केलं जातं, त्यानुसार नोटिसा काढलेल्या आहेत. बेकायशीर बांधकामाला विकास शुल्कामध्ये सवलत दिलेली मी तर आतापर्यंत पाहिलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना ती सवलत मिळू शकत नाही. तर आज रोजी या वसुलीस कुठल्याही प्राधिकरणाची स्थगिती नसल्यामुळे ते तात्काळ तुम्ही वसूल करा, जर वसूल होत नसेल त्यांचं ते कार्यालय सील करा, अशी मी नगरपालिकेकडे मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आंदोलनातील अन्य विषय आहे एकशे त्र्याहत्तर एक ब म्हणजे देवपाम, ही जी तिथं हाय प्रोफाईल सोसायटी झालेली आहे, तर ही या सोसायटीची जागा पूर्वी धरणग्रस्ताला दिलेली आहे. त्याच्यामध्ये असा घोळ आहे, त्या धरणग्रस्ताची धरणात केवळ आठ गुंठे जागा गेली होती, तर त्या आठ गुंठ्यात किती जागा घ्यावी त्यांनी? दौंड एक्केचाळीसच्या चारमध्ये दोन एकर घेतली, एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दोन एकर घेतली आणि त्याच्यानंतर इथं एकशे त्र्याहत्तरमध्ये तीन एकर घेतली. असं नंतर ते उघडकीस येते असं दिसल्यानंतर त्या परत जागा शासनाला जमा केल्या. तर शासनाला माझं म्हणणं आहे, अशा प्रकारे तुमच्या आदेशात फेरफार, तुमची फसवणूक घेऊन जागा मिळवलेल्या आहेत, जरी त्यांनी जागा जमा केल्या असतील त्या, तर त्याच्यात काय त्याच्यात प्रोसिजर आहे का नाही? उघड्या डोळ्याने तुमची फसवणूक केली जाते. पंचवीस पंचवीस वर्षे जमिनी कसल्या जातात आणि त्याच्यानंतर ती ते जमिनी परत दिल्या जातात. तुमची काय अशी योजना आहे का, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो? तसं बी काय नाही, नाही का? तशी काय योजना नव्हती म्हणले, मग त्याच्यावर फौजदारी झाली पाहिजे. तर मग हे जे विषय आहे एकशे एक हेक्टर एकवीस आरचा, तर त्याची चौकशी लागलेली, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी तहसीलदाराला चौकशी आदेश दिलेले आहेत, पण ह्याची पण जाणीवपूर्वक आजता काही चौकशी झालेली नाही. आणि अन्य जे दुसरे प्लॅन वगैरे जे केलेले आहेत ते बेकायशीर मंजूर केलेले आहेत, अप्रोच रोड नाही त्याला, तर ती देखील रद्द करा अशी आपली मागणी.
चालू आहे.
हां हां
हे नगरपालिकेच्या विरोधात आहे की शिक्षण
माझं हे आंदोलन आहे ना, बेकायशीर जे कामं चाललेले आहेत, विचार करण्याची गोष्ट आहे. जर सर्वसामान्याकडे दोन पाच हजार जर राहिले तर नळ कट केला जातो, त्याची मालमत्ता सील केली जाते. पण एवढी कराची रक्कम थकीत असताना हे नगरपालिका प्रशासन लोटांगण घालण्याचं काम करत आहे.
म्हणणं असं आहे की स्थगित असून सुद्धा त्यांना बांधकाम
त्या बांधकामाची मुदत अ, परवानगी त्यांनी दोन हजार नऊ नऊ दोन हजार दहाला घेतलेली. बांधकामाची मुदत असते तीन वर्ष. तीन वर्षानंतर ती बांधकाम परवानगी लॅप्स होती. तर आज दोन हजार दहा ते आज दोन हजार पंचवीस कुठलीही बांधकाम परवानगी नाही त्यांना. विना परवाना त्यांनी बांधकाम चालू केलेलं आहे. सगळे पुरावे.